आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मूल्यांकन वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत विक्रमी सात पूर्णांक अठ्ठावीस कोटी प्राप्तिकर विवरणपत्र दाखल झाली आहेत. नवीन कर प्रणालीमध्ये पाच पूर्णांक सत्तावीस कोटी प्राप्तिकर विवरणपत्र दाखल झाली आहेत. एकतीस जुलै रोजी एकाच दिवसात एकोणसत्तर पूर्णांक ब्याण्णव लाखांहून अधिक प्राप्तिकर विवरणपत्र दाखल झाली आहेत. या अवधीत अठ्ठावन्न पूर्णांक सत्तावन्न लाख करदात्यांनी प्रथमच प्राप्तिकर विवरणपत्र दाखल केली आहेत. वेस्टर्न कोल फील्ड्सच्या वित्त विभागाचे संचालक बिक्रम घोष यांनी काल कार्मिक विभागाच्या संचालकपदाचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारला. ते मार्च दोन हजार चोवीसपासून वेकोलीमध्ये कार्यरत आहेत. कोळसा मंत्रालयाच्या आदेशानुसार त्यांना पुढील तीन महिन्यांसाठी कार्मिक संचालकपदाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला आहे. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेकचे कुलगुरू आणि भारतीय दर्शन आणि न्यायशास्त्राचे विद्वान प्रोफेसर हरेराम त्रिपाठी यांना उत्तर प्रदेशातील नागकूप शास्त्रार्थ समितीतर्फे श्री ब्रह्मानंद सरस्वती सन्मान जाहीर करण्यात आला आहे. या समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ संस्कृत विद्वान प्रोफेसर वशिष्ठ त्रिपाठी यांनी देशातील आठ संस्कृत विद्वानांना त्यांच्या पारंपरिक शास्त्रांच्या सेवेसाठी आणि संस्कृत क्षेत्रातील योगदानाकरिता विविध पुरस्कार जाहीर केले आहेत. हे पुरस्कार येत्या तेरा ऑगस्ट रोजी वाराणसी इथल्या बनारस हिंदू विद्यापीठात आयोजित कार्यक्रमात प्रदान केले जाणार आहेत. रुपये एकावन्न हजार रोख, सन्मानपत्र आणि मानचिन्ह असं या पुरस्कारांचं स्वरूप आहे. भारत आणि श्रीलंकेदरम्यान तीन एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज कोलंबो इथं खेळला जात आहे. श्रीलंकेच्या संघानं प्रथम फलंदाजी स्वीकारत पन्नास षटकात आठ गडी बाद दोनशे तीस धावा केल्या. प्रत्युत्तरात भारतीय संघाच्या आतापर्यंत एकोणतीस षटकात पाच गडी बाद एकशे सत्तेचाळीस धावा झाल्या आहेत. विदर्भाच्या चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आज मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून वर्धा, यवतमाळ आणि अमरावती इथं देखील पर्जन्यवृष्टी होणार असल्यामुळं सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उद्या देखील चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.